मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी यावेळेला आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि संपूर्ण घटनेचा घटनाक्रम आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मंदार, खरं तर पुण्यातल्या रस्त्यांवरती नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असते संध्याकाळच्या वेळेला, मात्र पुण्यातल्या रस्त्यांवरचं आजचं चित्र पुणेकरांसाठी वेगळं होतं. संपूर्ण घटनाक्रम नेमका संध्याकाळचा काय घडला सविस्तर सांगाल मंदार.
निखिल वागळे कार्यक्रमाच्या ठिकाणी येण्यासाठी निघाल्यानंतर त्यांच्या गाडीवरती अनेक वेळा हल्ले करण्यात आले, दगड फेकण्यात आले, अंडी फेकण्यात आली, शाई फेकण्यात आली. एकीकडे भारतीय जनता पक्षाने निखिल वागळे यांच्या या कार्यक्रमाला विरोध केला होता, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून आम्ही निखिल वागळे यांना सुरक्षा पोहोचू असं जाहीर करण्यात आलं होतं. त्यासाठी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते निखिल वागळे यांचा ताफा गाडीचा किंवा गाडी ज्या रस्त्याने येणार होती तिथे होते. मात्र आरोप होतोय की या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत त्यांच्यावरती देखील हल्ला करण्यात आला. ही जी मुलगी आहे तर आपण पाहिलं तर हिच्या डोक्याला या ठिकाणी मार लागला, या ठिकाणी रक्त दिसतंय, हिच्या बोटाला रक्त दिसतंय, यांच्या देखील बोटाला रक्त दिसतंय, इथे गळ्याला यांच्या मार लागलेला आहे. काय झालं नक्की तुझ्या बाबतीत सांग.
आम्ही तिथे आमचं साहेबांना आणायला गेलो होतो, विनंती करत होतो त्यांना आम्ही तिथे की तुम्ही दगडी मारू नका, तरी त्यांनी खूप मोठी मोठी दगडी आमच्यावर मारली, आमच्या सगळ्या महिलांवर त्यांनी दगडफेक केली, आम्हाला ढकलून दिला, अंडी मारली, एवढी मोठी दगड मारली. एकही पोलीस प्रशासन आम्हाला तिथे मदतीला आलं नाही. आम्ही फोन केला होता सगळ्यांना की फोन केला होता दादांनी की या कोणी आम्हाला प्रोटेक्शन दिलं नाही. गाडी सोडून सोडून आम्हाला मारहाण झाली. हा
मला मारहाण करणारे कोण होते? महिला होत्या, पुरुष होते, कोण होते?
पुरुष होते, पुरुष. एका पुरुष एक पुरुष जो गाडीच्या मध्ये बसला आहे, या पोरांनी त्याला बाजूला केलं. त्याला मी जेव्हा साईडला करायला गेले दादा नका येऊ मध्ये म्हणून नाही का, तर त्यांनी मला लात मारली. मग हीच हुकुमशाही आहे का या लोकांची? हा आमच्या महिला भगिनींवर आहे. हा हा पुरुष नका म्हणू त्यांना, पुरुष काय म्हणता? दगडी मारून पळून जाणाऱ्यांना पुरुष म्हणता का तुम्ही?
जे महिलांवर दगडफेक करतात, जे महिलां ते पुरुष नाहीयेत, हा गुंडराज आहे, हे भाजपचे गुंड आहेत, हे भाजपचे गुंड आहेत.
मी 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 पोलिसांना फोन केला, तिथं गुंड थांबलेले, तिथं गुंड थांबले, तिथं गुंड थांबले. पोलिसांनी त्या गुंडाला साथ दिला, तिथले पोलीस हल्ले सगळे. सहकार्य
पोलीस पोलिसांच्या कस्टडीमध्ये, पोलीस संरक्षणात त्या ठिकाणी ते आलेले आहेत.
सहकार्य केलं. हा.
अत्यंत घाणेरडापणा पोलीस आयुक्तांनी याची दखल घेतली पाहिजे. पोलीस आयुक्त गुन्हेगारांना बोलवतात, या गुन्हेगारांना कधी बोलवणार? या देशात संविधान आणि लोकशाही आहे का नाहीये हा प्रश्न आज उपस्थित झालाय. आणि एवढे जर हिजडे असतील की महिलांवर वार करतात, इथं मिशोला थांबले होते ना, तर इथं यायचं होतं.
पोलीस प्रशासन करताय काय? आज आमच्या माता भगिनींना अशा पद्धतीने मारहाण होते. हा? दिल्लीमध्ये कुस्तीवरती खेळणाऱ्या महिलांना सुद्धा मारहाण होते. हे चाललंय काय या जगामध्ये?
ताई ताई तुमच्या बाबतीत तुमच्या बाबतीत काय घडलं? तुमच्या पोटाला रक्त दिसतंय, काय घडलं?
आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करत होतो की तुम्ही बाहेर या, पोलीस प्रशासन आलेले नाही आणि आणि एवढे मोठे मोठे दगड मारण्यात आले की विचार करायचा नाही. एवढे खूप मोठी मोठी दगड आणि अंडी फेकण्यात आली आणि आम्हाला
आम्ही बघितलं, मी गाडी चालवताना माझ्या अंगावर अंडी फेकत होते आणि कपडे फाडले, आमचे कपडे फाडले, महिला बी दिसले नाही त्यांना, कपडे फाडू फाडू वाढत होते आणि अजितदादा गटातले लोक होते सगळेजण.
जोपर्यंत पोलिसांवरती गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत इथून उठत नाही. काय कोणाला करायचं असेल तर करून घ्या.
भाजपचेच कार्यकर्ते नव्हते तर राष्ट्रवादी अजितदादा गटाचे कार्यकर्ते, पुरुष कार्यकर्ते देखील होते. कार्यकर्ते मी म्हणणार नाही, यांनी बांगड्या भरा बांगड्या गुंड प्रवृत्तीचे लोक होते.
तर या ठिकाणी पाहिलं, या राष्ट्रसेवा दलाच्या साने गुरुजी स्मारकामध्ये हा कार्यक्रम होतोय. संध्याकाळपासून हा सगळा गोंधळ सुरू आहे. इथे पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील आहे, मात्र तरी देखील वाहनावरती तोडफोड करण्यात आली, वाहनांची तोडफोड करण्यात आली किंवा जे कार्यकर्ते त्यांना संरक्षण देण्यासाठी गेले होते त्यांच्या त्यांच्यावरती देखील दगडफेक करण्यात आली असा आरोप होतोय. त्यामुळे प्रश्न असा आहे की इतक्या मोठ्या संख्येने असलेले हे पोलीस करतायत काय असा प्रश्न विरोधकांकडून विचारण्यात येतोय. कारण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पोलिसांची संख्या दिसते मोठी, मात्र इतक्या मोठ्या संख्येने असलेले पोलीस करतायत काय असा प्रश्न विरोधकांकडून विचारण्यात येतोय. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या ज्या महिला कार्यकर्त्या आहेत त्यांना मारहाण झाल्याचा, दगडफेक झाल्याचा आरोप होतोय. काही जणांच्या हाताला रक्त आहे, काही जणांच्या डोक्याला देखील मार लागल्याचं दिसतंय आणि त्यामुळे जोपर्यंत दगडफेक करणाऱ्यांवरती कारवाई होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू ठेवण्याचा या ठिकाणी इशारा देण्यात आला. एकीकडे आतमध्ये कार्यक्रम सुरू आहे, दुसरीकडे बाहेर आंदोलन सुरू आहे.
जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमच्या माता भगिनींवरती एवढ्या भ्याड पद्धतीने घाणेरडा हल्ला झालाय, यांच्या जेंट्स लोकांनी यांच्या
हे काय लागलंय तुमच्या हाताला, काय लागलंय नक्की? काय लागलंय, काय लागलंय?
मला दगड लागला, एवढी मोठी वीट होती ती माझ्या हातावर जोरात लागलेली होती.
बोर्ड दाखवा.
मोठी मोठी दगडी फेकत होते, कपडे फाडले आमची, कपडे फाडत होते, त्यांना कळत नाही का? माणसं म्हणायच्या लायकीचे होते का ते? पळून गेले पोलीस. काय का पोलीस?
आणि पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करत होतो तरी पोलीस प्रशासन तिथं आली नाही, गाडीत ते खाली उतरले नाही,
समोर आलीच नाही पोलीस. काय
देवेंद्र फडणवीस राजीनामा दे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी या तुम्ही तुम्ही नक्की कुठे होतात, काय नक्की घडलं, कोण कोण होतं त्या ठिकाणी?
आम्ही तर शास्त्री रोडला होतो, आम्ही दादांना घेऊन आम्ही एकत्र सगळे होतो. आमच्या मला लात मारण्यात आली, या महिलांवर अंडी फेकण्यात आली, यांना मारण्यात आलं, दगडी फेकण्यात आली, या ताईंना पोटाला लागलाय, एवढा मोठा दगड लागलाय. हा, एकही पोलिसांनी आम्हाला मदत नाही केली, उलट माझ्यावरच एक पोलीस दादा ते उलट चिडले.
पोलीस थांबवतात की तुम्ही मध्ये मध्ये येऊ नका, म्हणजे आम्ही चांगले काम करताना आम्हाला अडवतात पोलीस. आता कुठे
ताई ताई तुझी अच्छा, आपण जर बघितलं या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आहेत. तू तू होतास त्या ठिकाणी, तू होतास त्या ठिकाणी.
अक्षरशः आहे ना, हे पोलीस आयुक्त जे नवीन आलेत यांनी गुंड पहिले आणले, नंतर यांनी जाईना विरोधक पक्षांवर सोडले. यात असं आम्हाला कळून आलं, कारण की आम्ही संरक्षण करत होतो गाडींचं. कारण की जर फडणवीस खरंच लोकशाही मानत असेल ना तर उद्या राजीनामा देतील, कारण की महिलांना मारलेले. या लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जिवंत राहिले पाहिजे, म्हणजे हे लोकशाहीच्या मापा.
पोलीस भारतीय जनता भारतीय जनता भारतीय जनता पक्षाच्या गुंडांनी पोलिसांना सोबत घेऊन महिलांवर आणि निखिल वागळेंसारख्या ज्येष्ठ पत्रकारावर हल्ला केलाय. देवेंद्र फडणवीस यांच्या इशाऱ्यावर देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे मनाची नाही तर जनाची लाज बाळगा आणि या महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडा. तुमच्यावर उद्या ही वेळ आल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार साहेब गटाचे कार्यकर्ते आमच्यावर देवेंद्र फडणवीसनी उगारलेला हात आम्ही विसरणार नाही. आम्ही याचा उत्तर देऊ.
देवेंद्र फडणवीस प्रोटेक्शन दिलंच नाही त्यांना, पोलीस प्रोटेक्शनच नव्हतं. एक गाडी होती, एक गाडी, एक गाडी काय प्रोटेक्शन करणार? एक दोन पोलीस फक्त, एसीपी साहेब एकच, ते सय्यद साहेब ते एकच होते फक्त प्रोटेक्शनला, बाकी कुणी नव्हतं. देवेंद्र फडणवीस काय बोलले की गाडी खाली कुत्रा आलं तरी हे माझा राजीनामा मागतील. आता महिलांवरती एवढं मारलंय, तुम्ही स्वतः सोशल मीडियावरती बघताय, तुमच्या समोर त्यांना रक्त आलंय. आता देवेंद्र फडणवीस राजीनामा देणार का?
देणार का नाही, द्यायलाच पाहिजे. या या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही आज एबीपी माझा
गाडी समोर महिला आहे.
ताई, तुझ्या बाबतीत काय घडलं?
मी ऍक्च्युली फक्त गाडीला आम्ही रस्ता करून देत होतो, निखिल वागळेंच्या गाडीला रस्ता करून देत होतो. तेही हे पोलीस प्रशासनाचं काम होतं, पण पोलीस प्रशासन तिथे उपस्थित नसल्यामुळे आम्ही त्यांना रस्ता करून देत होतो. आणि आमच्या समोर BJP चे कार्यकर्ते, BJP चे तसेच राष्ट्रवादीचे अजितदादा गटाचे कार्यकर्ते हे तिथे उपस्थित होते. त्यांनी पूर्णपणे महिला कार्यकर्ते वगैरे काही न बघता दगडफेक केली, अंडी फेकली, माझ्या पूर्ण पाठीत अंडी फेकलेली आहे, डोक्यात अंडी फेकली आहे. आमच्या महिला कार्यकर्त्यांवर मारहाण झालेली आहे. ते कार्यकर्ते म्हणत नाही आम्ही, हे पूर्णपणे गुंड प्रवृत्तीची लोक तिथे उपस्थित होती. गृहमंत्र्यांनी याच्यावर ताबडतोब ऍक्शन घेणं गरजेचं आहे, नाहीतर यापुढे आम्हाला मोठं पाऊल उचलावं लागेल.
आपण पाहिलं कार्यक्रम होता निर्भय बनो, पत्रकार निखिल वागळे आणि इतर वक्त्यांचा, मात्र याला पूर्णपणे राजकीय वळण मिळालं. निखिल वागळे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्याबद्दल जे काही ट्विट केलं त्यानंतर भारतीय जनता पक्षाने हा कार्यक्रम उधळून लावू असं सांगितलं. निखिल वागळे यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झाला, मात्र पोलिसांनी या कार्यक्रमाला परवानगी दिली. आठ संध्याकाळी सहा वाजता हा कार्यक्रम होणार होता, मात्र निखिल वागळे ज्या ठिकाणी थांबले होते तिथून त्यांना पोलिसांकडून सोडलं जात नव्हतं, एका अर्थाने स्थानबद्ध केलं जात होतं, कारण या ठिकाणी जिथे हा कार्यक्रम होणार आहे तिथे पोली भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जात होतं. हे आंदोलन काही वेळानंतर जवळपास एक ते सव्वा तासानंतर थांबलं. पोलिसांनी या कार्यकर्त्यांना बाजूला केलं आणि त्यानंतर निखिल वागळे यांची गाडी या कार्यक्रमाच्या ठिकाणी येण्यासाठी निघाली. मात्र येत असताना रस्त्यामध्ये पुण्यातील डेक्कन भागामध्ये, त्यानंतर शास्त्री रोडवरती चार वेळा या गाडीवरती हल्ले करण्यात आले आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते निखिल वागळे यांच्या गाडीला संरक्षण देण्यासाठी होते त्यांच्यावरती देखील हल्ला झाल्याचा आरोप होतोय. ज्या महिला कार्यकर्ते आहेत त्यांच्या कोणाच्या हाताला किंवा कोणाच्या डोक्याला रक्त असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच ज्या प्रकारे मंदार संपूर्ण परिस्थिती तुम्ही अगदी यावेळेला आमच्यापर्यंत पोहोचव.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.